Lok Sabha निवडणुकीत 9 जागा जिंकून राज्यात दुसऱ्या क्रमांकावर राहिलेली ठाकरे सेना आता विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागली आहे. यंदाच्या लोकसभेला छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे सेनेचे उमेदवार पराभूत झाले. पण विधानसभेच्या तोंडावर उद्धव ठाकरे भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. भाजपचे 6 ते 8 नगरसेवक आणि पदाधिकारी ठाकरे सेनेच्या वाटेवर आहेत. मंत्री अतुल सावेंना हा मोठा धक्का मानला जातोय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत संभाजीनगरमधून शिंदे सेनेचे संदीपान भुमरे हे निवडून आले. मराठवाड्यात महायुतीला केवळ संभाजीनगरात यश मिळालं, पण आता तिथेच भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. आम्ही काय जिल्ह्यात केवळ शिंदे सेनेचं काम करायचं का, असा सवाल नाराज नेते आणि पदाधिकारी विचारतायत. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी ठाकरेंना साथ द्या, ओरिजिनल शिवसेनेत प्रवेश करा, अशी लोकांची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही निर्णय घेत आहोत, अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते राजू शिंदे यांनी दिली. राजू शिंदेंनी 2019 मध्ये औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली होती. उद्धव ठाकरे भाजपच्या नगरसेवकांना गळाला लावून शिंदे सेनेलाही मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. आम्ही लोकसभेला शिंदे सेनेच्या उमेदवाराचं काम केलं, पण त्यांनी त्याबद्दल साधी कृतज्ञताही व्यक्त केली नाही. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून आम्ही लोकसभेची तयारी करत होतो, पण जागा वाटपात संभाजीनगरची जागा शिंदे सेनेला सोडण्यात आली. आता आम्ही काय फक्त शिंदे सेनेचं काम करायचं का, असा सवाल भाजपच्या नाराज पदाधिकारी आणि नेत्यांचा आहे. येत्या 7 तारखेला भाजपचे 6 ते 8 नगरसेवक पदाधिकारी ठाकरे सेनेत प्रवेश करतील. यात उपमहापौर आणि स्थायी समिती सभापती यांचाही समावेश आहे. भाजपला खिंडार पाडून शिंदे सेनेचे आमदार संजय शिरसाट यांचीही कोंडी करण्याची चाल ठाकरे खेळतायत. Bureau report, Maharashtra news 24.